आधी गुप्त भेट घेतली, आता देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंसाठी केलेल्या खास पोस्टने भुवया उंचावल्या. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यामुळे राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे परत एकत्र येणार का, याबाबतच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. दरम्यान गुरुवारी घडलेल्या एका महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडीमुळे या चर्चांना नवे वळण मिळालं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजप नेते devendrafadnavis यांनी मनसे प्रमुख rajthackeray यांची भेट घेतली. या भेटीनंतर मनसे शिवसेना युतीला ब्रेक असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आता रा-, devendrafadnavis यांनी rajthackeray यांच्यासाठी खास पोस्ट केल्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर rajthackeray यांचा फोटो पोस्ट करीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लिहिलं आहे की, महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख rajthackeray यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या विशेष पोस्टच्या दोन दिवस आधीच मुख्यमंत्री फडणवीस यांनी rajthackeray यांची भेट घेतली. दोन्ही जव-, नेत्यांची जवळपास दीड तास बंद दाराआड चर्चा झाली. या भेटीनंतर भाजप महापालिका निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंना आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न करत आहेत का? rajthackeray यांचे भाऊ उद्धव ठाकरे यांच्यासोबत न जाता भाजप युती करण्याचा भाजपसोबत युती करण्याचा विचार करत आहेत का, असे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.